मलाबार वुडश्राईक जो पक्षी आता आपल्याला मिळाला आहे ना, तो मलाबार वुडश्राईक पक्षी फक्त इथेच मिळतो.
यासाठी तिलारी.
ह्याच कन्झर्वेशनमध्ये आणि तिलारीमध्येच मिळतो. महाराष्ट्रातला जर काढायचं असेल कुठे तर फक्त हा एकच स्पॉट आहे, अजून कुठेही मिळत नाही तो.
तिलारीच.
आणि मग
मलबार करणं हा बघा. कसलं तो?
हा जो आहे मलाबार वुडश्राईक.
आता आकार बघते तो आता झाडाचो. अरे बापरे, जबरदस्त. दाखव बटरफ्लाय. नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, धुके आज भरपूर पडला. तर मंडळी, आज मी चाललो आहे पक्षी बघू आणि तुमका पण दाखवते पक्षी, पक्षाबरोबर प्राणी खंयचो दिसलो तोय दाखयतोय. तर माझ्याबरोबर असा प्रवीण सातोस्कर पुढे असा थांबलो हा माझ्यासाठी. आणि सकाळचे वाजले आहेत 7:45. ओके, आणि धुक्या बघा कसला पडला. तर आम्ही जातलो आता वानोशीमध्ये आणि थंयसर एक दोन देवळां पण आसत, ती खूप जुनी देवळां आसत, ती पण तुमकां दाखयते मी. आणि जर तुम्ही पाठचो जर माझा व्हिडिओ बघूंक नाय, घुबडांचा गाव आरोस बाग, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. तो व्हिडिओ खूप बरो जाल्लेलो आणि त्याच्यामध्ये प्रवीण सातोस्कर होतो. तोच प्रवीण सातोस्कर आज माझ्यावर परत जातलो आम्ही पक्षी बघू. सो सामान तुम्ही बघू शकता, बॅग मी घेतलेलं असं, दुर्बीण आणि दुर्बीण ना माझ्याकडे आणि काय नाही, कॅमेरा वगैरे सगळं त्याच्याकडे असं. तर चला जाऊया, जास्त टाईम घालायला नाही सर, डायरेक्ट तुमका भेटते प्रवीणाक, त्याच्यानंतर आम्ही जातलो पुढे. आणि थंयसर वाटतं एक दोन त्याचे फ्रेंड येवचे असतात, तांकां पण घेवन जातलो जमल्यास. चला भेटाय डायरेक्ट वानोशीमध्ये. तर मित्रांनो, पोचले मी आता बरोबर आरोस भागात आणि प्रवीण पहिली सेटअप लावून ठेवलेला आहे. प्रवीण व्हिडिओ काढता, कसले काढता ते बघूची आता. तिसून पुढे तुला मी हैसर नाही
नाही ना चांगलं व्हिडिओ पण चांगला येणार नाही. अगदी धुके असं कायच दिसणार नाही.
हां, पक्षी बसला, धुक्या खूप आहे त्याच्यामुळे. जरा धुक्या जाव आहे, खूप धुक्या पडला आज.
हो, परत दिसेल.
हल्लाय नाही तर.
Silent grey fronted green pigeon.
pigeon, हां, grey fronted green pigeon.
Green pigeon नाव त्याचं.
हे नॉर्मल नाही आहे आपला, वेगळा ना.
त्याच्यातलं तो नर आहे हो. आणि त्याचे पंख वगैरे जरा मरून जायचे असते.
दोन आहेत काही
नाही, एकच आहे.
फुगून बसले बरे. ह्या झाडावर बसलो.
थंडी लागान तो अगदी
हा, ह्या झाडावर काहीतरी असा तो.
अगदी समोर आहे खाली तो.
हे आपल्या आरसबागातलं झाड आहे. ह्याचा आहे ना या झाड वडाचा, पिंपळाचं का वडाचं झाड आहे या के म्हणतात.
हो, पिंपळाचाच प्रकार हा. केळ म्हणतात त्याला.
हे प्रवीण सांगता एक जवळजवळ 50 प्रकारचे तरी पक्षी असतात. हे बघ आता एक घुबड येईल वाटतं. घुबड नाही, ह्या काय म्हणतात वटवाघूळ वरती गेला, हैसर गेला आत्ता. हो कोण वाटतं
हो, रॅकेट टेल ड्रॉंगो पक्षाचं कॉल.
कोणचं?
रॅकेट टेल ड्रॉंगो म्हणजे का दोन शेपटे असतात ना खाली काळ्या रंगाचं.
हां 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 ओके ओके. हे बघ वरती हैसर येईल तो कोणतरी दिसलं. हाय हलय काय बघ शेपटी.
पक्षी भरपूर असतात पण दिसणार कुठे.
चला तर मंडळी इथून जातो आम्ही आणि त्याच्यानंतर भेटूया डायरेक्ट आता वानोशीत. तर मंडळी आपण तिलारी नदी जी असं ना ते पोचलेलो असो. हे बघा आणि जबरदस्त मी पहिल्यांदा दिलं सर प्रवीण राईतच असताना. हैसर ना एक झाड असा सिडन नावाचं झाड असा आणि जवळजवळ 450 वर्ष आले, 450 वर्षापूर्वीचं झाड आता तुमका दाखवायचं आता.
हो,
तर स्पेशल या साईड ना इलो आम्ही. नदी पण बघा जबरदस्त, तिलारी नदी जी म्हणतात ती ही नदी. पाठीमागे बघू शकता व्ह्यू कसला होतो, भारी आहे. पाणी एकदम निवळ ना, एकदम क्रिस्टल क्लिअर, स्टोन बिन सगळं दिसतं.
पाणी बघा
तर हे बघा हॉर्नबिल आहे बघा,
जवळपास 15 ते 16 हॉर्नबिल असतात पाईड.
हे बघा तो हे बसलो ओरडताय खूप होत रे ह्याच्या.
जवळपास 15 असतात.
हे बघ हैसर
मोठा फ्लॉक आहे.
सगळे तेच वाटतं.
हो, मलाबार पाईड.
हो बघ वरती बसलो हो. तर थोडे थोडे लोक एका गरुड म्हणतात ना, गरुड गरुड नाही आहे हो हॉर्नबिल. आम्ही लहान असताना हा आम्ही एका लहान असताना गरुड म्हणू, पण गरुड नाही आहे, अजूनही गरुडच म्हणतात ना.
गरुड हे सगळे शिकारी पक्षी. नाही, सगळे गरुडच म्हणतात आपल्याकडे. गरुड.
मित्रांनो ह्या बघा, ह्या असता झाड सिडम झाड आणि तुम्ही ह्याच्यावरनच समजू शकतात की ह्या झाड नक्की 4.5 वर्षापूर्वीचं असं 450, 4.5 ना सॉरी 450. ह्या बघा, ह्या बघा किती या झाडाची घेरी. अरे बापरे, फर्स्ट टाइम बघतोय आम्ही झाड. वरती पक्षी पण होत. हे काय या साईडनं बघू शकता तुम्ही आकाश झाडाचं केलो आता.
आता मी इथे थांबतोय.
मित्रांनो, वानोशीमध्ये आता एंटर करतो. हे बघा, इथून वाट गेली आहे. वानोशी होमस्टे वगैरे काय काय, फॉरेस्ट होमस्टे. चला, वानोशीच पोचलेलं असं. हा होमस्टे नाही हो वानोशीतलो.
हा, प्रवीण देसाई.
यांचं नाव काय? प्रवीण देसाईंचं असं आहे होमस्टे, बघू शकता. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे बघा, रॉयल बटरफ्लाय गार्डन. एंट्री करतो तुमका ना बटरफ्लाय दिसतले सगळे, वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाय असतात. बटरफ्लायचं ह्याचं केलं तर ह्यांनीच केलं ना म्हणतो भाऊ.
होय, आता वेगवेगळ्या प्रकारची सांगते.
चला बघूया प्रवीण काय दाखवायचं आता.
प्रवीणने बरोबर. प्रवीणने जेव्हा सुरुवात केली होती ना तेव्हा, प्रवीण म्हणजे दुसरा प्रवीण, प्रवीण देसाई, तेव्हा त्याने बटरफ्लाय गार्डन पासून सुरुवात केली होती आणि त्याच्यात त्यांनी आता बऱ्यापैकी झाडं लावलेली असतात, नेक्टरिंग प्लांट ही, आणि त्याच्यात बऱ्यापैकी होस्ट प्लांट.
म्हणजे तो प्रवीण, तू प्रवीण, तो प्रवीण. हा. होय
आता काय दिसते बटरफ्लाय.
होय, एक आहे सर सगळे.
आता बऱ्याच प्रकारचे बटरफ्लाय, जवळपास 60-70 प्रकारचे बटरफ्लायची रेग्युलर दिसतात.
हे बघा.
ठीक आहे, भरपूर असतात.
एकदम जवळ येईल बटरफ्लाय. वेगवेगळ्या प्रकारचे असतात सर, एकच नाही सर. यासाठी बघा
भरपूर असतात.
सगळीकडे बटरफ्लाय फिरतात.
हो,
<laughs> भारी. हे कॉटेज, हा नवीन कॉटेज वरती हे आपण केलेलं असं वॉच टावर, त्याच्यावरनं पण तुम्ही फोटोग्राफी परत पक्षी वेगवेगळे बघू शकता.
नवीन कॉटेज. हा, वॉच टॉवर.
पक्ष्यांचे आवाज बघ इतके एकाच टाइम. तर मित्रांनो, तुमका आणखी एका मित्राची ओळख करून देत आहे, अभिषेक म्हणा.
चला सर, ये अभिषेक.
तर एका फुलपाखराबद्दल इतकी माहिती असं आणि त्याच्याचकडून थोडासा जाणून घेऊया फुलपाखरांबद्दल.
आपल्यासोबत हा अभिषेक राणे. आता जो आपल्या आमच्या इकडचे बटरफ्लायचे म्हणजे अभ्यासक आहोत हेमंत ओगले दादा, तर त्यांचं हे वारसो फोडून येणारे हे नवीन पोरगे असत. अभिषेक बद्दल सांगायचा गेला तर अभिषेकने जवळपास 65 प्रकारची लाईफ सायकल केली आहे. लाईफ सायकल करणं ही अतिशय कठीण गोष्ट असा, म्हणजे अगदी छोटी छोटी अंडी असतं, त्याच्यापासून मग त्याची अळी बनतं, त्याची हा फुलपाखरांबद्दल छोटी असतात, अगदी बारीक असतात, आपल्या डोळ्यांना पण दिसत नाही असतात.
फुलपाखरांची अंडी. हां
त्याच्याबद्दल त्यांनी पूर्ण अभ्यास केलेला असा. आणि ह्याच्याबरोबर ह्याचो अजून एक मित्र असा, नितीन कवठणकर म्हणा, तो पण आता दुसरीकडे काहीतरी शिकता असा. पण हे दोन पोरगे ह्याच्या पुढे बरेच नाव करणारे असत आणि हे वारसो ह्यांचं पुढे घेऊन चालणारे असत.
अभिषेक.
अभिषेक, आता बघूया.
मित्रांनो, हयसर गवेरेडे पण असतात आणि गवेरेडे तुमका दिवसाचे पण दिसाक शकतात हयसर. आणि गवेरेड्यांसाठी ना पाण्याचं एक प्लांट केलं असं बारीकसं, तुमका दाखवतं. ह्यो त्यांच्यासाठी केलो काय?
हो, फक्त गव्यांसाठी.
नाही, ह्यो ह्यो पाटचो पाटचो गोटो काय काय केलं ते हो.
तो हाईटसाठी.
हयसर गवेरेडे पाणी पिऊ येतात
रोज रात्री.
रोज रात्रीचे वगैरे. मित्रांनो, आता इलो आम्ही तिलारी फॉरेस्ट एरिया जो असा थंय इलेलो आसा आणि हयसर आमकां खूब पक्षी बघूंक मेळटले तुमकां आणि तुमच्या बरोबर म्हाकाय बघूंक मेळटले. तर फोटोग्राफर आपल्याकडे तीन तीन असत. बघूया पुढे. सगळे पक्षी दाखवलेले असत. मलबारी करणा, माणिक कंठी बुलबुल, दिसतं
समोर.
मलबार करणा हा बघा, ऐक बसलो समोरच.
व्हिडिओ. अभिषेक, अभिषेक, जरा ह्या कर.
करू?
हो.
तो बघा, मलाबार करणा आहे हो. तो मलाबार करणा म्हणतात. हा बघा, खूप भारी दिसतो.
समोरच बसलो.
मलाबारी कर्णा मेल उडाला.
मलाबारी उडलो.
उडाला. खरी गेलो.
खाली.
त्यासाठी गेलो. हे बघा, या फुलपाखरूचा उडताना हे काय म्हणतात? या मलबार मलबार ट्रेनिंग, गोव्याचा राज्य फुलपाखरू.
मलबार ट्रिनिम. ट्रिनिम. राज्य फुलपाखरू.
हे बघा
बसला दादा. व्हिडिओ का
गोयकरांनो, बघा
तुमचा राज्य फुलपाखरू
तुमचं राज्य फुलपाखरू,
गेल्या वर्षीच झाला एका दर्जा दिला.
फुलपाखरू स्पेशलिस्ट. हा बघा बघा, अभिषेक राणे.
अभिषेक राणे.
असं का? Grey hornbill दिसलो, Malabar Grey hornbill.
Malabar grey horn, grey horn.
हे बघा, बघता पक्ष्यांचा आवाज बघा,
Yellow throat आहे, फ्लेम थ्रोटेड आहे, ग्रे हेडेड बुलबुल.
पक्ष्यांचा आवाज खूप येत आहे सर. हळवण कसं राहण्या कसले कसले पक्षी आहेत सर.
हंटिंग पार्टी आहे बऱ्यापैकी मोठी आणि याच्यामध्ये बरेच पक्षी आहेत, जवळपास 15-16 वेगवेगळ्या स्पीसीज आहेत.
अच्छा,
तर अगदी आतमध्ये आहेत सगळे, त्यामुळे थोडं कठीण आहे.
ह्यासाठी कस. आवाज असून नावा तरी सांग 4-5.
आता सांगायला गेलं तर ग्रे हेडेड बुलबुल थोडा दुर्मिळ असतो, आपल्या भागात कॉमनली मिळतो, पण तो इतरत्र खूप दुर्मिळ असतो.
हा. हम्म
एंडेमिक टू वेस्टर्न घाट, म्हणजे वेस्टर्न घाटमध्ये मिळतो. त्याचे कंटिन्युअस कॉल आहेत बघा, ऐका, टिन टिन असा तुम्हाला आवाज ऐकू येईल.
हम्म हे बघ समोरच आहे.
ग्रे हेडेड बुलबुल, गोव्याचा राज्यपक्षी फ्लेम थ्रोटेड बुलबुल, तो एक आहे.
गोव्याचा राज्य पक्षी.
हो हो, फ्लेम थ्रोटेड बुलबुल, त्याचा पण कॉल आहे.
हम्म खूप होत आहे.
त्याच्यामध्ये रॉंगो आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
चढती आहे चौकस.
अगदी खतरनाक असते ती.
वर असं शिपायासारखं क्रेस्ट असतो आणि इथे त्याला लाल कलरचा असं पॅच असतो. त्याचे गाल असे लाल असतात पुढे.
बुलबुल आवाज ऐका.
हा जो आला ना समोर तो शिपाई बुलबुल.
अनेक प्रकारचे बुलबुल असतात सर. बटरफ्लाय.
मुरुड शेंगेचं झाड असा, त्याच्यामध्ये बरेच पक्षी असतात. त्याच्यामध्ये फुलवेटा असतात, हे बघा समोर. मुरुड शेंग म्हणजे ही ह्याच्यात वापरतात, म्हणजे औषधामध्ये वापरतात लहान मुलाच्या.
ती लाल हाती.
हा, ही लाल जी फुलं असतात ना, त्याका शेंग असतात गोल गोल आकाराची.
हा हा, लाल वाले. हा हा,
तर त्याच्यावर बघ भरपूर आहोत, जवळपास 4-5 प्रकारचे पक्षी आहेत.
मध्ये असं कॅनल दाखव. बटरफ्लाय आत्ता काढलेला फोटो आहे.
कुठला बटरफ्लाय हा?
Common lascar.
Common
common lascar.
Common lascar. मित्रांनो, या जंगलचा असा ना तिलारी हय आपणाक खंयचोय प्राणी दिसाक शकता. ह्या एक मोठा असा स्पायडर आहे ना, तो तुमका सांगताय कसलो आता कसो स्पायडर. स्पायडर
या स्पायडरचं नाव जायंट वूड स्पायडर.
हा
आणि जायंट वूड स्पायडर आपल्या इकडच्या कोकण पट्ट्यात बऱ्याच सगळीकडे मिळतात, घराच्या बाजूक बिजूक पण याची नेस्ट असतात.
मिळतात.
पण याचा विशेष म्हणजे काय माहिती आहे, ह्याचा जो नेस्ट असतो ना, त्याचे जे धागे असतात, दोरे असतात, ते एवढे मजबूत असतात ना, ह्याच्यामध्ये पक्षी अडकतात.
हा हा, काय मोठे छोटे हा हा,
छोटेवाले जे पक्षी जे असतात ना, ह्याच्यामध्ये अडकतात. बेडका बघितलेले असत, सरडे बघितलेले असत, मी अक्षरशः साप बघितलेले असत. एकदा याच्यामध्ये गेले ना की ते पूर्ण अडकण टाकतात. आणि ही जी आमका दिसता ना मोठ्या साईजची, ती फिमेल असा, ती मादी असा.
अनेक हा, ओके,
आणि तिचे जे नर असतात ना ते अगदी छोटे असतात.
ते साईडमध्ये कुठेतरी दिसतले बारीक, मोबाईलमध्ये न होईल झूम. हे बघा, हे दिसतले बघ इथे असं.
ओके.
छोटे नर असतात अगदी. आणि त्या नरांकांना मादीशी मेट कधी करूची संधी मिळता, ज्यावेळी ती मादी असताना ती काहीतरी किल करता, म्हणजे ते जाळ्यामध्ये काहीतरी अडकता आणि ती त्याच्यामध्ये बिझी असता, खायर असता, त्यावेळी त्यांना संधी मिळता.
हां.
नाहीतर ते त्याच्या जर आसपास गेले ना तर ती मादी त्यांना अक्षरशः खाऊन टाकता, खाऊन टाकता.
खाऊन टाकता.
एवढं असतं खतरनाक. म्हणून ते कधीच ना नेस्टच्या मध्ये कधीच नसतं, ते साईडीत काहीतरी बसलेले असतात. Giant wood spider.
Giant wood spider.
इथे ब्लॅक पण आहे रे.
Pressure पण आहे असं. हो बघा.
Black wood spider.
हो, ब्लॅक वूड स्पायडर. त्याच्या पुढे पण आहे कसं झाडामुळे दिसणार नाही,
बसतला.
स्टेबल नाही बसणार. हो. कसलं तो?
हा जो आहे मलाबार वुडश्राईक. हा तो अंधारात आला जरा. हा हा जो पक्षी आहे
मलाबार वुड.
हा पण दुर्मिळ पक्षी आहे ना.
हा हा तेच बोलतो. हा हॅलो. मलाबार उडश्राईक जो पक्षी आता आपल्याला मिळाला आहे ना, तो मलाबार उडश्राईक पक्षी फक्त इथेच मिळतो, म्हणजे ह्याच कन्झर्वेशनमध्ये आणि तिलारीमध्येच मिळतो.
या साईड तिलारी
महाराष्ट्रातला जर काढायचं असेल कुठे तर फक्त हा एकच स्पॉट आहे, अजून कुठेही मिळत नाही तो.
तिलारीच.
आणि मग गोवा वगैरे किंवा खालच्या साईडला या एरियामध्ये मिळतो.
महाराष्ट्रात हैसरच मिळतं.
महाराष्ट्रात फक्त तिलारी, तिलारी सोडून कुठेच नाही.
तिलारी
फक्त हा पॅच.
हा पॅच
मलाबार वूड स्ट्राईक.
अगदी ओपन मध्ये
Malabar wood shrike उडलं वाटतं.
मिळालं होतं.
कॅमेरा काय भलतीकडेच फोकस होतो.
तर ते मागच्या साठी अजून हॉटस्पॉट उडते तर पण
प्लॉट पुढे नाही.
नाही हो ना.
ब्राऊन.
पिगमी वाटतं.
हा ब्राऊन कॅप
पिगमी वाटतं
किंवा स्वर्गीय नर्तक,
अच्छा, हां हां, स्वर्गीय नृत्य ऐकलंय ना.
हा त्याच्यापैकी हो.
ओके.
तो पूर्ण झाला, मोठं झालं ना काही पूर्ण व्हाईट होतो, पूर्ण व्हाईट.
अभिष व्हाईट पूर्व वरती ब्लू हा मरे तो.
हो फक्त, हो फक्त त्याला डोक्या काळा असताना मरे आणि पूर्ण व्हाईट होतो.
ऑरेंज तो पूर्ण व्हाईट केला.
तो अप्रौढ नरा म्हणजे पूर्ण झालेला नाही हा पूर्ण अजून.
ओके.
ह्या असा छोटो
अभिषेकाक मेळ्ळो. त्या झाडाक हे बघा
खायचे खायचे
क्रॅश केलेला ह्या कोणी माणसान करू नये, ह्या प्राण्यान केलेला खंयच्या तरी. प्रवीणाक माहीत असतात कदाचित.
हे सांबर,
किती घेतलं आज?
सांबर.
सांबर शिंगा असतं कधी कधी, तर सांबर नाही केलं.
हम्म हम्म.
बिबट्या वगैरे असेल ना तर त्याचे पूर्ण असे वरती बिबट्या.
नक्षल आहे त्याला.
त्यानंतर अस्वल, हा सांबर.
सांबर. मित्रांनो, आम्ही आता जो इलो ना तर तेरवण मेढ्यामध्ये इलो आणि हयसर नागनाथ मंदिरचा असा ना, तर तुका सांगतोय तुमका 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर तुमका फुल डिटेल देईन मी, तुमका पहिल्यांदा मंदिर दाखवतोय. हा बघा मंडळी, आता नवीन बांधतं वाटतं, पण आतमधला जो असा ना तर तसाच असा. आतमध्ये तुमका दाखवतोय काय. हे मंदिर असं आहे बघा. लिंग असं आतमध्ये. तर या मंदिराबद्दल आपण काकांकडून थोडीशी माहिती घेऊया.
हां.
काय सांगाल या मंदिराबद्दल?
हे जे नागनाथ मंदिर आहे ते तेरवण मेढेंचं हे देवस्थान आहे, तीन गावचं.
हम्म. हम्म.
आणि इथे महाशिवरात्र मोठ्या उत्सवात होते. निदानपेक्षा इथे हे देवस्थान आहे ना, ते स्वयंभू आहे.
हम्म.
आणि पांडवाने एका रात्रीमध्ये हे छत्रछाया ही उभी केलेली आहे. आणि ही जे पिंडी आहे ती पूर्वीपासून तिथे होतीच, अगोदरपासून.
हा, अगोदरपासून.
आणि त्यावेळेला जे अज्ञातवास असताना पांडव कौरवांचं जिथे युद्ध होतं त्यावेळेला त्यांना ते गुप्त एक 14 वर्षाचा वनवास होता.
हम्म.
तर तेव्हा ते इकडे येऊन असे एका रात्रीमध्ये हे देवस्थान मंदिर बांधून ते पुढे गेले. म्हणजे त्याला कसं आहे, हा नंदी आहे, तो नंदीसुद्धा एक कोरीव नंदी आहे, त्या तळीमध्ये आहे.
हम्म.
त्या नंदीविषयी सांगायचं म्हटलं की हे जे काम झाल्याच्या नंतर ते पांडव थोडं आराम करण्यासाठी झोपी गेले.
ते हम्म.
आणि त्यानंतर त्या नंदीला सांगितलं की तुम्ही कोंबडा ओरडायच्या अगोदर आम्हाला उठवा. मग ते नंदीचा पण ते डोळा लागल्यामुळे कोंबडा केव्हा हरवला त्यांना समजलं नाही. आणि त्यामुळे त्या रागाने नंदीला शिक्षा म्हणून त्यांनी त्या पाण्यात त्याला ठेवला आणि हा कच्चा नंदी बनून इथे समोर ठेवून ते काम पूर्ण केल्यासारखं ते
हम्म. तिथेच.
हम्म.
दाखवलं त्याने.
हां.
मग त्याच्यानंतर या आपल्या लोकांनी मग हे बाकीचं इतर कौलारू मंदिर वगैरे बांधलं. ते कमीच तर एक 60-65 वर्षांनी आम्ही आता हे नवीन बांधकाम करायचं आहे.
नवीन बांधकामात.
आता 2 वर्ष झाली याला, पुढचा सभामंडप बांधायचा आहे, अजूनही ह्याचं काम आहे.
हम्म.
तर निधी कमी पडल्यामुळे हे थांबलंय काम.
अच्छा.
तर आता सगळे जर आता थोडं थोडं कोण कोण असं आपल्या इथे येऊन देणगी देत आहेत, नाही
हम्म.
हम्म.
असं नाही. आणि त्यामुळे परत हे काम सुरू होणार आता. आणि त्यामुळे पाठीमागे तळी आहे बघा, एक छोटी आहे, एक मोठी आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
ती सगळं देवांना आंघोळ घालायची किंवा त्याच्यात ते नागाचं इथे जे प्रथा आहे ते नागाचं जे काय हत्या केली काय तर त्याचा दोष मुक्त होतो.
अच्छा, इथे
आणि त्यामुळे ते नाग प्रतिमा पूजन करून त्या तीर्थात सोडली जाते.
ओके.
त्या तीर्थात मग तिथे थांबतो, नंतर त्याचा त्रास होत नाही. अशी त्यांना म्हणजे नारायण नागबली, तुमचं कालसर्प शांती, तुमचे ग्रहदोष, श्राद्ध हे सगळं इथे केले जाते.
केलं जातं.
आणि त्यामुळे जो माणसाचा जो त्रास आहे तो त्या त्रासातून मुक्त होतो.
मुक्त होतो.
आणि अशी कामं आता इथे चाललेले भटजीद्वारे होतात.
हो हो बघितलं. अच्छा.
आणि महाशिवरात्री 70-80 हजार माणूस इथे येते. 3 दिवसाचा कार्यक्रम असतो.
कार्यक्रम असतो.
आदल्या दिवशी इकडे जत्रा असते, दुसऱ्या दिवशी या तीर्थात सगळे आलेली लोक आंघोळ करतात.
हम्म, हम्म.
आणि कुठची नवरा बायको नवीन लग्न झालेले जोडपं असते ते आंघोळ प्रथम करते तिथे. आणि नंतर भटजी असतातच तिथे बसलेले पायरीवर.
हम्म.
मग ते आपला अभिषेक असा म्हणजे शॉर्टकटमध्ये अभिषेक करतात.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग इथे लांबच्या लांब सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत रांगेने दर्शन घेतात. म्हणजे असं एक पूर्ण इकडे आणखी बाकडे लावतात, फक्त दर्शन प्रसाद तीर्थ घेऊन मग अशी चालूच असते लाईन.
अच्छा. हां.
याला पावा पण नाही आहे काय, नुसते असं ठेवलेलं आहे तेव्हा आम्ही माती हे बघा, हे सगळं त्यांनी हत्यारं वगैरे घासलेली आहे, ती तासकाम करायचं ते ते पण चिरे कमी पडले ते लावलेले आहे बघा, एवढे घासलेले आहे.
दगड बघू शकता. हम्म.
हे आता साफ केलं नाही, आता पहिला एकदा आम्ही वार्निश मारलेलं ते सगळं आता ते आता हे सगळं झाल्याच्या नंतर थोडंसं हे फटी वगैरे भरायचा असा विचार आहे, फिनिशिंग करायचं जरा व्यवस्थित त्याला वार्निश.
हम्म.
जसं इथे म्हणजे ज्यांना मुलं बाळं वगैरे संकटीचा इकडे आहे, त्याचं इकडे हे सगळं केलं जातं. परत लग्न कोणाचं ते बोलणं, ते खांबे दाखवले, बरोबर आहे, दगडी आहे सगळं ते मध्ये. आणि हे सुद्धा असंच लावलेलं आहे, याला काय नाही बघा.
हम्म.
हे सगळं हे बघा, ते क्रॅक झालंय वजन येऊन, पण ते देवाच्या याने तशाच्या तसं आहे. बघा कसं ते केलंय खाली वगैरे चढायला पायरी.
गजलक्ष्मीची मूर्ती आहे बघा, अतिशय दुर्मिळ म्हणजे. आणि ही भैरवीनाथची असं. ही बघा, ही तळी असं ती. आणि जे सांगा होते आता काका, तर ह्यो नंदी असं कोरलेलो नंदी पण.
नंदी हा दाखवते तुमका. बुबडी सगळं मरे.